चला, धन्यवाद.
पण आम्हाला विनंती पोलीस प्रशासनाला चौधरी साहेब तुम्हाला करायची, जर आम्हाला कोणत्याही प्रकारचं नोटीस नसताना तुम्ही अनलिगली पोलीस प्रोटेक्शन जर त्या एखाद्या महापारेषणला वितरणला जर देत असेल तर हे साफ चुकीचं आहे. मागच्या वेळेला नोटिसा देऊन तुम्ही दिलं होतं, या वेळेला तुम्हाला मागच्या वेळेला तुम्ही होते सुद्धा, तुम्हाला या गोष्टी सगळ्या माहीत असताना, गणपतीचा सण सुद्धा असताना ही सगळी असलेली शेतकरी वर्ग तुम्ही जर या अशा पद्धतीने जर होत असेल तर हे चुकीचं आहे.
हे चुकीचंच आहे, याची काळजी
गणपतीमध्ये जो बंदोबस्त दिलेला आहे याच्यावर शेतकरी मोकळ्यापणाने चर्चा करत होते मगाशी की इथे आमदार आमच्याबरोबर आहे, माजी खासदार आमच्याबरोबर आहे, आताचे खासदार आमच्याबरोबर आहेत, सगळ्या तालुक्याचे सगळे पुढारी एकत्र आहेत. मग हे करतात कोणाच्या जीवावर? आणि हे गणपतीमध्ये पोलीस बंदोबस्त आला कसा? तर लोक असं म्हणत होती की कॉन्ट्रॅक्टरने ह्या लोकांना मॅनेज केलेलं आहे, हा मॅनेज केलेला पोलीस बंदोबस्त आणि ही मोजणी आहे. ही गोष्ट अधिकाऱ्यांच्या दृष्टीनं लांछनास्पद आहे. म्हणजे राजकारण या विकासाच्या प्रकल्पामध्ये अधिकारीच करतात लोकप्रतिनिधीपेक्षा, असं देखील लोकांच्या मध्ये चर्चा चालू आहे.
बरं, ठीक आहे, आता याच्यातून
नाही, तुम्ही म्हणता त्याच पद्धतीने गोविंद शिंदेची जबाबदारी नाही का? त्यांनी ज्या वेळेला मागची मीटिंग घेतली त्यांनी कळवलं नाही का रिपोर्ट की सद्यस्थिती काय आहे? ते बिचारे काल आलेले तहसीलदार त्यांच्यावर सर्व बोजा टाकून त्यांना पाठवत आहे. अजिबात मी प्रशासनाचा माजोरगिरी चालून घेणार नाही, कारण अजिबात शेतकऱ्यांच्या बाबतीत खपवून घेणार नाही. शेतकरी एकजुटीचा विचार करायला पाहिजे. तुम्हाला कळलं पाहिजे का तुम्ही नेते कुणाचे आहात, कोणासाठी बसवलं? नेत्यांसाठी नाही बसवलंय. इथे आमदार खासदारांच्या घरी तुम्हाला बसून पगार देण्यासाठी नाही बसवलंय. हे सगळे शेतकऱ्यांचे महिला सकाळपासून 2.5 तास
आपल्याला मार्ग काढायचा, मार्ग काढायचा
नाही, मार्ग काढायचा आहे. पण यांनी मिटिंग घेतली त्यावेळेला, यांनी मिटिंग घेतली त्यावेळेला सुद्धा एकी आपली आहेच, पण यांनी जेव्हा घेतली ना मिटिंग त्यावेळेला
आपली एकी ठेवू, आपण एकी ठेवू.
समजून घ्या जरा. शेतकऱ्यांच्या व्यथा हे आम्ही जाणून घेतलेल्या आहे. ही काय माझ्या याच्याप्रमाणे तुमचा जो काही ग्रह झालेला आहे हा ग्रह कृपया तुम्ही डोक्यातून काढून टाका. शेतकऱ्यांच्या याच्यासाठी आम्ही अजिबात विरोधी नाही. शेतकऱ्यांच्या त्या समस्येवर तोडगा निघावा म्हणून आम्ही ती बैठक घेतलेली आहे.
तुमच्या लक्षात
महापारेषणनी पोलीस बंदोबस्तासाठी विनंती केली, पैसे
ताई,
आणि जिल्हा पोलीस प्रमुखांनी त्यांना बंदोबस्त दिलेला आहे. याच्यामध्ये प्रशासनाची काही वेगळा त्याच्यामध्ये भूमिका नाही आहे.
शिंदे सर, मला
आपण आता जे काय आहे, सकाळी जिल्हाधिकारी साहेबांशी आमचं बोलणं झालेलं आहे. जिल्हाधिकारी साहेबांनी तोडगा काढण्यासाठी 11ला आपण बैठक ठेवलेली आहे.
एक मिनिट, एक मिनिट, मला तुम्हाला एकच सांगायचं,
असं काही याच्यामध्ये हे नाही की शेतकरी विरोधी प्रशासन आहे किंवा काय आहे, मी नवीन आलं कोण नवीन आलं तसं काही विषय नसतो.
शेतकरी कुठे आहेत?
माझा विषय आहे, ताई जरा एक मिनिट थांबा.
मी शिरूरला राहायला.
मी मागच्या पंचवर्षीमध्ये आमदार होतो, आपल्या सर्वांना कल्पना आहे. ज्यावेळेला ही गोष्ट आमच्या इंटॅक्ट आली त्यावेळेला ही सगळी मंडळी आली होती, इथले सर्व टोटल तुम्हाला सर्वांना माहिती आहे, शेतकरीच येते सर्व, तुम्ही सगळे आलते कुराडे साहेब. आणि मी त्यावेळेला सांगितलं की लोकप्रतिनिधींना विश्वासात घेतल्याशिवाय तुम्ही शेतकऱ्यांच्या शेतजमिनीवर पाऊल टाकायचा नाही. त्याच्यानंतर ते बंद झालं, कुणी आलं नाही. आता ठीक आहे, पुन्हा आता नव्याने त्यांनी सुरुवात केली, 3 सर्वे झालेत, त्यापैकी सगळ्या शेतकऱ्यांना सोपा असलेला सर्वे आम्ही घ्या आणि काम करा अशा पद्धतीची भूमिका त्यावेळेला पॉलिसीजमध्ये ठरलेली होती. नंतरच्या कालखंडामध्ये अतुल शेठ आमदार झाले, एक तिथे मोठी मिटिंग झाली, गोविंदराव पण होते तिथे जिल्ह्याच्या लेवलला, तुम्ही सगळे होते, नाना आपण होतो, ताई होत्या, कलेक्टर ऑफिसला एक बैठक झाली. तिथे पण आमचं म्हणणं आजही असे. आणि बघा, मी तुम्हाला एकाला खालच्या अधिकारी दोष देत नाही, माझा तो विषय नाही, कारण मला कल्पना आहे का तुम्ही सगळ्यांनी सांगितलेल्या कामाचे तुमच्या हातामध्ये पॉलिसी नाही आहे, मला कल्पना आहे. तहसीलदार असेल, प्रांत असेल, इथलं DYSP असेल, पोलीस अधिकारी असेल, माझं म्हणणं एकच आहे, एक चांगली गोष्ट झाली आज, किमान जी काय पॉलिसी वरतून आली आणि तातडीने ह्या गणपतीमध्ये, म्हणजे आम्हाला शॉकेबल आहे सर्वांना, टोटल सर्वांना, हे म्हणतात तसं की कुठल्या परिस्थितीने कॉन्ट्रॅक्टर हँडल करतो आणि तो म्हणतोय की बाबा आम्हाला मी पैसे भरतो आणि आम्हाला पोलीस संरक्षण द्या गणपतीमध्ये, मला असं वाटतं की ही चूक आहे. आता पण जी तुम्ही बघा मागच्या 70 वर्षाची पॉलिसी, गणपती हा एवढा मोठा उत्सव, याच्यामध्ये एकही अधिकारी, एक तर त्याच्या झोपा होत्या, 24-24 तास काम करतात, त्या ड्युट्या लागलेल्या सर्वांना. अशा परिस्थितीमध्ये अशी पॉलिसी वापरणं हे धोकादायक आणि वाईट आहे, लोकांना ते आवडलेलं नाही. आणि मग आता एक चांगला निर्णय आलेला आहे. काय निर्णय आलेला आहे सर्वांचा बसून, की आपल्याला उद्याच्या तारखेला, आणि खरं सांगू का, ह्या नोटिसेसच्या बाबतीमध्ये वास्तविक जिल्हाधिकाऱ्यांना आपण प्रश्न विचारूया. जिल्हाधिकारी या जिल्ह्याचे प्रमुख आहे, तुम्ही समजून घ्या, आणि सरकारच्या आणि आपल्यामध्ये जिल्हाधिकारी प्रमुख आहे. आपण जिल्हाधिकाऱ्यांची बैठक यांनी कॉल केलेली आहे लोकप्रतिनिधींनी, ती तारीख आपल्याला जी 11 दिली, माझं त्यांना असं सबमिशन आहे किंवा मला विनंती आहे सर्व शेतकऱ्यांच्या वतीने. आणि बघा, असं काही नाही की पक्षाचे प्रमुख आम्ही हवं तर सगळे मागे राहतो. निलेश, जेवढे शेतकरी तुम्ही सगळे तिथं मिटिंगला जा, आम्ही खाली वाट पाहतो तुमची, तुम्ही निर्णय घ्या, आम्ही बसून आहे. हे राजकीय हेवेदावे आपले कुणाचेच नाही आहे आणि ते असूही नाही. आपण सगळे एकत्र आहोत जुन्नर तालुका म्हणून. शेतकरी बाधित आहे आणि आमचं ठरलेलं आहे सर्वांचं, मग ताई असू द्या, मी असू द्या, अतुल शेठ असू द्या, शरदराव असू द्या, नाना असू द्या, ही सगळी मोहित असू द्या, आमचा तुषार असू द्या, आनंदराव असू द्या, आमचं सगळ्यांचं ठरलं एकच की कोणत्याही परिस्थितीमध्ये आता शेतकऱ्यांना बाधित होऊन द्यायचं नाही. पैसा विषय नाहीये, आम्हाला काय नकोच आहे तुमच्याकडून, आम्हाला जमिनीच राहिलेलं नाहीये. तुमचं काय मत आहे? बस एवढाच विषय. आमचं म्हणणं तुम्हाला एकच आहे फक्त की आम्हाला जी गणपती गेल्यानंतर तहसीलदार प्रांतसाहेब इथं आम्हाला गणपतीनंतर तुम्ही आता डायलॉग करा आदरणीय वरती कलेक्टर साहेबांशी, आणि आता फार काही मतामतांतर करत नका बसतो, ते काही मजा नाहीये. उगाच काहीतरी आपण आपली सगळी पोझिशन घेऊन चाललेलो आहे. शासनाशी आपण करू ना डायलॉग, जिल्हाधिकाऱ्याशी आपण डायलॉग करू, आपण सगळे एकत्र आहोत. निश्चितपणे आम्हाला गणपती संपला तरी तारीख द्या, आम्ही सगळे मंडळ तिथं येऊ आणि तिथं आम्ही चर्चा करू. आम्हाला मोठा हॉल द्या, बाधित सगळे बोलवा, कुणाला असं किंतु परंतु वाटायला नको की आम्हाला सोडून काय पॉलिसी झाली. आमच्या सगळ्यांना घेऊन चला, एक बाधितच्या सर्व शेतकऱ्यांना बोलवा आणि आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधी बोलवा, आम्ही सगळे काम करू, एवढं सांगतो.
दादा, आमचं शेतकऱ्यांचं म्हणणं एक आहे का बंद कमऱ्यात मिटिंग नका घेऊ, तुम्ही
इकडे या त्यांचं
नाही ते होणार नाही, झालं, ठरलं ना आता, ठरलं ना आता
ओपन करा. काय करायचंय ना सगळं ओपन करा.
एक मिनिट,
आपलं, ठीक आहे, झालं.
हे हा.
एक मिनिट.
ओ, यांचं म्हणणं घ्या, यांचं म्हणणं घ्या भाऊ.
आणि आमदार साहेब, ही मीटिंग पोस्टपोन होऊ शकेल ना?
हो, आजची कारवाई आपण थांबवलेली आहे. सगळ्यांचे विचार लक्षात घेऊन मी कलेक्टर साहेबांशी बोलेल आणि गणपतीनंतर आपण ते मीटिंग करण्याचा प्रयत्न करू आणि करू आपण.
Thank you. काय?
सेक्रेटरी कडे गेल्यानंतर सेक्रेटरीने तुम्हाला आतमध्ये घेतलं का?
नाही घेतलं.
नाही घेतलं ते सांगा ना. किती वर्ष
आम्हाला घेतलं ना, आम्हाला साधारणतः 2 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी आमच्यावर बोलायलाही तयार नव्हते.
गणपती विसर्जन झालं ना तर सगळे एकत्र बसून गणपती विसर्जन झालं.
घेऊन आपण
2 वर्ष.
तुम्ही ढकल काम करू नका. याचं कारण असं आहे की यांचं म्हणणं ऐकून घ्यायला ते म्हटले की झालं आता फायनल झालं, GMRTने सुद्धा आम्ही केस जिंकलो, ही भाषा होती त्यांची. आम्ही त्यांना विचारलं, मी गेल्यानंतर बरोबर तुम्हाला आतमध्ये घेतलं, मी त्यांना विचारलं की हे कधी प्रोजेक्ट सुरू केला आहे, मान्यता 9 साली. किती? 9 साली. म्हटलं अभी कितना साल आहे? ते म्हटले अभी 21. म्हटलं आता लक्षात ठेवा, पुढच्या 50 वर्षात होणार नाही.
होणार नाही, त्यांनी सांगितलं.
एक मिनिट, बरोबर का चूक?
बरोबर.
कारण असं का तुम्ही स्थानिक तिथे असणाऱ्या लोकांना विश्वासात घ्या ना, आणि त्याच्यात पर्याय आहे, पर्याय आहे तो आमच्याकडे आहे, आपण तो शोधून पण ठेवला. बरोबर का चूक? त्याच पद्धतीने काम होणार. शेतकऱ्याला हात लावायचं काही कारण नाही. आज 9 सालचा DSR आणि आजच्या DSR किती फरक झाला, अमाऊंट किती वाढली, मग शेतकऱ्यांचं कल्याण झालं नसतं का? 9 सालापासून किती सरकार बदलली, मग आज का ही जबरदस्ती?
सगळ्या पुढाऱ्यांचा एकोपा राहील, आम्ही तुमच्या सोबत आहोत, शेतकऱ्यांना आपण न्याय मिळवून देऊ.
वाणी साहेब, शेतकऱ्यांचं म्हणणं काय आता ऐका, ऐका,
टावर झालाय ना?
देऊ द्या.
टावर उभा राहिलाय ना?
येतील ना कलेक्टर इकडे येतील, काय अडचण नाही. हो येतील, येतील.
एक कलेक्टर साहेब आहे ना, सरकारी खर्च येऊ दे इथं.
इथे येणार कलेक्टर,
यायलाच पाहिजे, आपलं म्हणणं ते.
कलेक्टर इथे येणार. कलेक्टरला गरज नाही का? त्यांना नियुक्ती शेतकऱ्यांसाठी आहेत ना ते, मग शेतकरी हितासाठी त्यांनी सांगितलं.
आपल्यात मेळ ठेवू आपण, शेतकऱ्यांना न्याय देऊ असं मेसेज चुकीचं नको
नाही. जर त्यांना वाटतंय ना, ते सकाळपासून काय म्हणतायत का, एकदा तरी त्यांनी इथे येऊन परिस्थिती आमच्या तोंडून जाणून घेतली का?
एकत्रित मागणी करू, एकत्रित मागणी करू तशी.
नाही, पण ती मागणी करत असताना यायचं आहे तर यायचंच आहे, त्याचे काही एक्सक्यूज नाही.
आपण जुन्नरला बैठक ठेवू.
आपण एक सगळ्यांची मागणी असेल तर आपण त्यांना तसं सांगू.
हो हो, चालेल ना.
पण हे
इथे आळ्यामध्ये मॅरेज हॉल आहेत सगळे, काय नाही.
मी वाघोले चंद्रभागा, माझ्यावर टावर झालाय. त्या EBCBचा मला 2-3 फोन आला, तिरूरला आहे मी राहायला, तर मी काही त्याचा विचारच नाही केला टावरच्या बाबतीत. तर ते गाडी करून माझ्या घरी आले लाखन, एक शांताराम सोनवणे काय आहे कुठं नाळावणीचा कुठला, आणि तिकडचा इथं एक लखील हा शांताराम सोनवणे, शांताराम शिंदे नळावण्याचा आहे.
सोनवणे,
आणि एक शिंदे शिंदे
सोनवणे नाही, शिंदे.
शिंदे.
शिंदे आणि एक खलील लाखील लाखील म्हणून आहे. लाखन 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 तर आहे, अजून एक आहे त्यांच्यात नाव नाही मला माहिती.
तुमचा मुद्दा काय?
तर माझा मुद्दा काय आहे, तर त्या टायमाला मी टावर होऊन देणार नव्हते. तर ते काय म्हणले, ताई तुम्ही जर नाही होऊन दिला तर ते पोलीस बंदोबस्तच करून घ्यावा लागल. मग मला ती भीती वाटली, कारण आजूबाजूच्या लोकांचा मी काही माझ्या डोक्यात विचारच नाही काही, आणि मला काही ते कल्पनाच नाही त्याची काही.
समारोप घ्या.
चला आता आपण सगळे एकत्र चहा घेऊ.
तर मग असं
चला.
चालते.